ऑल अराउंड मराठी व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही सत्यघटना आहे एका निष्पाप मुलीची, जिचा हुंड्यासाठी बळी गेला. हुंड्याची ही कुप्रथा आजही आपल्या समाजात आहे. त्यातून जाणारे बळी हे अद्यापही थांबत नाहीत, ही बाब खरोखरच चिंताजनक आहे. नुकत्याच घडलेलं उदाहरण म्हणजे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण. 16 मे 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, जे मूळचे पुणे येथील मुळशी तालुक्यातील रहिवासी आहेत, ते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली. वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह झाला होता. वैष्णवी आणि शशांक यांची ओळख एका कार्यक्रमात झाली. तेथून त्यांचं इंस्टाग्रामवरून बोलणं सुरू झालं आणि त्यातच त्यांचं प्रेम जुळलं. घरच्यांच्या लग्नाला विरोध असतानाही वैष्णवीने शशांकबरोबर लग्न करण्याचा हट्ट धरला. त्यामुळे मुलीच्या प्रेमाखातर वैष्णवीच्या घरच्यांनी अगदी थाटात वैष्णवीचं लग्न करून दिलं. त्यात वैष्णवीच्या घरच्यांनी त्यांना म्हणजेच हगवणे कुटुंबाला हुंड्यात 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी असं सगळं काही दिलं होतं. मात्र हगवणे कुटुंबाची हाव काही संपली नव्हती. त्यांनी हुंडा, पैसे यासाठी वैष्णवीला मारहाण केली. ज्या वैष्णवीने शशांकबरोबर नवीन आयुष्याची सुरुवात केली होती, त्या वैष्णवीचा लग्न झाल्यानंतर काही दिवसातच छळ सुरू झाला होता. तिचा छळ हुंड्यासाठीच केला जात होता, मारहाण केली जात होती, असं वैष्णवीच्या मामाने म्हटलं आहे. तसंच बैठकीच्या वेळी झालेला वादही वैष्णवीच्या मामाने सांगितला. बैठकीच्या वेळी जेव्हा मागण्या होऊ लागल्या तेव्हा वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजेच अनिल कसपटे यांनी मला तुम्हाला मुलगी द्यायची नाही असे म्हणाले. तरीही हगवणे कुटुंबाने भांडून मोठी गाडी घेतली. त्यांच्यासाठी कसपटे कुटुंबांनी MG Hector ही गाडी बुक केली होती. ती गाडी रद्द करा आणि फॉर्च्युनर द्या अशी मागणी हगवणे कुटुंबाने केली. सोन्याची मागणी तशीच वादातून झाली. 1,20,000चं घड्याळही हगवणे कुटुंबाने मागून घेतलं. 6 महिन्यांनी अशाच गोष्टी समोर येऊ लागल्या. हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ होऊ लागला. वैष्णवीला आपल्या निर्णयाबद्दल पश्चाताप होत होता. वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट 2023मध्ये त्यांची मुलगी वैष्णवी ही गरोदर असताना तिने ही आनंदाची बातमी आपला पती शशांक यास सांगितली.
मात्र निर्दयी शशांकने तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. हे मूल माझं नाही असं शशांक तिला म्हणाला. तिच्या सासरच्या लोकांनी तिचा छळ केला. शशांकने वैष्णवीसह भांडण करून तिला मारहाण देखील केली आणि वैष्णवी म्हणून तिच्या वडिलांकडे गेली आणि घडलेला सर्व प्रकार तिने वडिलांना सांगितला. सासरच्यांकडून होणारा मानसिक त्रास सहन न झाल्याने तिने 27 नोव्हेंबर 2023 रोजी विषारी औषध जेवणातून घेतलं होतं. त्यामुळे तिची प्रकृती बिघडली होती. वैष्णवीच्या माहेरच्यांनी तिला एम्स रुग्णालयात दाखल केलं होतं. 4 दिवस तिच्यावर उपचार सुरू झाले. त्यानंतर ती बरी झाली. पूर्णपणे बरी झाल्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी तिला घरी आणलं. काही दिवस ती वडिलांच्याच घरी राहिली आणि नंतर सासरी गेली. सासरी गेल्यानंतरही तिचा छळ तिथं सुरूच होता. साधारणपणे 15 दिवसानंतर वैष्णवीचा पती शशांक हा वैष्णवीच्या माहेरी गेला व त्याने वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन घेण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली, असं वैष्णवीच्या वडिलांनी FIRमध्ये म्हटलं आहे. ह्या सर्व मानसिक तसेच शारीरिक त्रासाला वैष्णवी कंटाळून गेली होती. म्हणूनच वैष्णवीने आत्महत्या करण्याचं पाऊल उचललं. मुळशी तालुक्यातील भुकूम येथे 16 मे 2025 रोजी गळफास घेऊन वैष्णवीने आत्महत्या केली आणि तिचं जीवन संपवलं. वैष्णवीच्या माहेरच्यांनी आरोप केला आहे की सासरच्या मंडळीने हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. वारंवार वारंवार होणारा त्रास सहन न झाल्याने ती आपल्या 9 महिन्याच्या बाळाला एकटं सोडून निघून गेली. अशा निष्पाप लक्ष्मीला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. सदरची माहिती ही सोशल मीडियावरून घेतली आहे. ऑल अराउंड मराठी चॅनल या माहितीची पुष्टी करत नाही किंवा समर्थनही करत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.